परिमाण आणि संख्या भाग चार, वस्तूंचा भागाकार. जेव्हा दोन परिमाणांची बेरीज किंवा वजाबाकी होते तेव्हा त्याच्या उत्तरात एकक बदलत नाही हे आपल्याला माहिती आहे. बेरीज किंवा वजाबाकीच्या परिमाणाचं जे एकक असतं तेच एकक उत्तरातही राहतं. गुणाकार करताना सगळ्या परिमाणांच्या एककांना एकमेकांशी जोडलं जातं. पण दोन परिमाणांचा भागाकार केल्यावर काय होतं? चला एक घन घेऊ ज्याच्या बाजूंची लांबी चार सेंटीमीटर, पाच सेंटीमीटर आणि सहा सेंटीमीटर आहे आणि त्याचं घनफळ चार सेंटीमीटर गुणिले पाच सेंटीमीटर गुणिले सहा सेंटीमीटर बरोबर एकशे वीस घन सेंटीमीटर आहे. आता या घनाला सहा सेंटीमीटर असलेल्या बाजूने भागलं तर काय होईल? एकशे वीस घन सेंटीमीटर बरोबर चार सेंटीमीटर गुणिले पाच सेंटीमीटर गुणिले सहा सेंटीमीटर भागिले सहा सेंटीमीटर, तर उत्तर येईल चार सेंटीमीटर गुणिले पाच सेंटीमीटर बरोबर वीस चौरस सेंटीमीटर म्हणजेच वर्ग सेंटीमीटर. अरेच्चा, तुम्ही घन वस्तू आयत केलीत की. आपण घन सेंटीमीटरचं रूपांतर चौरस म्हणजेच वर्ग सेंटीमीटरमध्ये केलं. आता चार सेंटीमीटर गुणिले पाच सेंटीमीटरच्या या आयताला आपण त्याच्या पाच सेंटीमीटर असलेल्या बाजूने भागलं तर काय होईल? चार सेंटीमीटर गुणिले पाच सेंटीमीटर भागिले पाच सेंटीमीटर बरोबर चार सेंटीमीटर. आता आपल्याला मिळते चार सेंटीमीटरची एक साधी सरळ रेष. तर एका घनाच्या घनफळाला आपण एका बाजूने भागलं की आपल्याला एक आयत मिळतो आणि आयताला एका बाजूने भागलं की आपल्याला एक रेषा मिळते. घन सेंटीमीटर बरोबर सेंटीमीटर गुणिले सेंटीमीटर गुणिले सेंटीमीटर. जेव्हा आपण घन सेंटीमीटरला सेंटीमीटरने भागलं तेव्हा आपल्याला मिळालं सेंटीमीटर गुणिले सेंटीमीटर बरोबर चौरस सेंटीमीटर म्हणजेच वर्ग सेंटीमीटर. सेंटीमीटर गुणिले सेंटीमीटर भागिले सेंटीमीटर बरोबर सेंटीमीटर. म्हणजे आपण जेव्हा दोन किंवा अधिक संख्यांचा भागाकार करतो तेव्हा अंशाच्या एककातून छेदाच्या एककाची वजाबाकी केली जाते.
आता जरा या गोष्टीचा विचार करा. क्षेत्रफळ तीस चौरस सेंटीमीटर असणाऱ्या आयताच्या एका बाजूची लांबी सहा सेंटीमीटर असली तर आयताच्या दुसऱ्या बाजूची लांबी किती असेल? या गणिताचा आपण जरा विचार करूया. आपल्याला क्षेत्रफळ चौरस म्हणजेच वर्ग सेंटीमीटरमध्ये दिलेलं आहे आणि एक लांबी सेंटीमीटरमध्ये. आपल्याला दुसरी लांबी काढायची आहे आणि आपल्याला माहिती आहे की लांबी घन सेंटीमीटर किंवा चौरस सेंटीमीटर नाही तर सेंटीमीटर यायला हवी. आपण एक आयत काढू. आयताच्या बाजूंच्या गुणाकारातून आपल्याला क्षेत्रफळ काढता येतं. एका बाजूची लांबी सहा सेंटीमीटर आहे हे आपल्याला माहिती आहे, म्हणजे दोन संख्यांच्या गुणाकाराचं उत्तर तीस असायला हवं आणि त्यातील एक संख्या सहा आहे, म्हणजे दुसरी संख्या किंवा दुसऱ्या बाजूची लांबी नक्कीच पाच सेंटीमीटर असेल. हे उत्तर आणखीन एका पद्धतीनं काढता येईल. आपण जर तीस चौरस म्हणजे वर्ग सेंटीमीटरला सहा सेंटीमीटरने भागलं तर उत्तर तीस चौरस सेंटीमीटर म्हणजे वर्ग सेंटीमीटर भागिले सहा सेंटीमीटर बरोबर तीस भागिले सहा बरोबर पाच आणि चौरस सेंटीमीटर म्हणजेच वर्ग सेंटीमीटर भागिले सेंटीमीटर बरोबर सेंटीमीटर म्हणजे उत्तर मिळालं पाच सेंटीमीटर. तर लक्षात आलं ना, गुणाकार करताना गुणाकारात जितके सेंटीमीटर असतात त्यांना आपण जोडतो. जेव्हा आपण भागाकार करतो तेव्हा अंशाच्या एककातून छेदाच्या एककाची वजाबाकी करतो.